नमस्कार, कसे आहात सगळे? आज संध्याकाळी मग चला म्हटलं काहीतरी वेगळं करावं, म्हणजे असतं आमच्यासारखंच असतं वेगळं. <laughs> आज पिझ्झा करायचा चाललेला आहे. मस्त पिझ्झा बेस आणलेले आहेत विकत, पण सगळं मी घरी बनवते. चीज नाही बरं का, चीज पण विकत आणले. बघू शकता चीज क्यूब आहेत, असे पिझ्झा बेस आहेत मस्तपैकी. आणि इथं गरम तव्यात ठेवलेला आहे करण्यासाठी, आणि त्याच्यासाठी खास अशी मी ते पण केलेलं आहे, भाजी केलेली आहे. तुम्ही बघू शकता टोमॅटो, आपली ढोबळी मिरची आणि कांदा याची भाजी केलेली आहे. आणि ही आहे हे आहे चीज किसून टाकायचं. इथं तर जराशी ढोबळी मिरची पण ठेवली आहे ना, थोडीशी वरून टाकायची, दोन तीन दोन तीन. आता हे बघू शकताय छान असं लावून ठेवलं आहे. तर थोडंसं पाणी टाकायचं हलवून बघा असं, आणि झाकून ठेवायचं, म्हणजे ते चीज पण मेल्ट होतं आणि छान शिजलं जातं. हे ट्रिक ठेवायची करायचं म्हटल्यानंतर. चला असं करायचं चाललेलं आहे. हे पण गरम करायचं, जराशी गरम करायचं, सॉस लावायचं, आपला टोमॅटो सॉस लावायचं. बघू शकता इथं आहे सॉस लावायचा, भाजी टाकायची आणि मग चीज चीज किसून टाकायचं आणि ठेवायचं गरम करायला. जास्तीत जास्त दोन तीन मिनिट लगेच होतं, कारण आपण अगोदर हे गरम करून घेतोच. आणि मग करायचं करायचा पिझ्झा मस्त असा. चला, आणि जेवणासाठी मी हे पण बनवलेलं आहे, पिझ्झा पण आहे आणि भुर्जी पण बनवलेली आहे मस्तपैकी. भुर्जी पण तयार आहे. वा वा वा, किती मस्त दिसतंय. <laughs> हे भुर्जी आहे. तर चपात्या पण झाल्यात माझ्या, आता भाकरी करायची. ही काय होतं, भुर्जीनं भाकरी छान लागते. चला कसं झालंय बघूया. पाणी टाकून ठेवलं ते ना पिझ्झा, आता बघूया कसं होतंय. हां, बघू शकता जरा आहे चीज मेल्ट होतं, असं पाणी टाकून ठेवलं आणि करपत नाही म्हणजे बेस. वा, आता हे हे पण तयार करून घ्यायचं असं छानपैकी. चला बघू शकताय असा मस्तपैकी पिझ्झा तयार झालेला आहे, गरम गरम खायचा. चीज पण मेल्ट झालेला आहे. हे गरमच आहे, अजून दोन तीन किंवा पाच सात सेकंद असं ठेवायचं, ते होतं आपोआप मेल्ट. चला, छान आहे ना पिझ्झा? <laughs> या, कोणाला आवडतं या खायला.